नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. पीएम किसान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण वाशिम जिल्ह्यातून 5 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं होतं की आम्हाला 18वा हप्ता मिळणार आहे का की नाही, ते कसं बघायचं? तर सोपी पद्धत आहे. तुमचं आधार eKYC, आधार सीडिंगसारख्या तांत्रिक बाबी पूर्ण झालेल्या असतील तर तुम्ही सोप्या पद्धतीनं तुमच्या मोबाईलवरून PM किसानच्या हप्त्याचं स्टेटस चेक करू शकता. आता ते कसं करायचं हेच एका मिनिटात मी सांगणार आहे. फक्त एक एक स्टेप फॉलो करा. पहिल्यांदा तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर जाऊन सर्चमध्ये PFMS लिहा आणि सर्च करा. त्यानंतर स्क्रीनवर दिसणाऱ्या PFMS या वेबसाईटवर क्लिक करा. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आता तुमच्या मोबाईल स्क्रीनवर वेबसाईट ओपन होईल. त्यामध्ये वरच्या पेमेंट स्टेटसमध्ये DBT status ट्रॅकरवरती क्लिक करायचं आहे. आता एक नवीन पेज स्क्रीनवर ओपन झालेलं दिसेल, पण आता इथं तुम्हाला ॲप्लिकेशन ID माहीत असला पाहिजे. आता तो माहीत नसेल तर एक सोपी पद्धत आहे जेणेकरून तुम्हाला हा ॲप्लिकेशन ID माहीत करून घेता येईल. तर काय करायचं आहे, एक दुसरा टॅब ओपन करायचा आहे. आता पुन्हा एकदा गुगलवर जायचं आहे, तिथं pmkisan.gov.in असं सर्च करायचं आहे. मग स्क्रीनवर दिसणाऱ्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. आता तुम्हाला उजव्या बाजूला 3 ऑप्शन दिसतील, त्यातील शेवटचा नो your status यावर क्लिक करायचं आहे. आता एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन झालेला असेल, त्या पेजवरच्या नो your registration number या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता नवीन पेज ओपन होईल, त्यावर मोबाईल नंबरच्या रकान्यात तुमचा मोबाईल नंबर जो काही आधारशी लिंक आहे तो टाकायचा आहे. बाजूला दिसणारा कॅप्चा समोरच्या रकान्यात टाकायचा आहे. गेट OTPला क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP OTPच्या रकान्यात टाकायचा आहे. गेट डिटेलच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमचा रजिस्टर नंबर तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसेल. आता तो बाजूला एखाद्या कागदावर तुम्ही लिहून घ्या किंवा कॉपी करता येत असेल तर कॉपी करून ठेवा. तुमचा रजिस्टर नंबर तुम्हाला मिळाला आहे. आता परत आपल्याला काय करायचं आहे, तर आधी जी एक वेबसाईट आपण ओपन केली होती PFMS नावाची, त्या वेबसाईटला जायचं आहे. आता या वेबसाईटवर आल्यानंतर वरच्या बाजूला पेमेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. DBT status ट्रॅकरचा ऑप्शन तुम्हाला तिथं दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. आता पहिल्यांदा कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे कॅटेगरीवरती क्लिक करून PM किसानचा ऑप्शन हा दुसऱ्या तिसऱ्या नंबरवरती येतो, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आता तुम्ही जो रजिस्ट्रेशन नंबर लिहून घेतलेला असेल किंवा कागदावर किंवा कॉपी केलेला असेल तोच इथं ॲप्लिकेशन IDच्या रकान्यात टाकायचा आहे. त्यानंतर DBT स्टेटसमध्ये पेमेंट या ऑप्शनला सिलेक्ट आहे का की नसेल तर ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे, नसेल तर सिलेक्ट करायचं आहे. आता कॅप्चा वर्ड व्हेरिफिकेशनच्या रकान्यात टाकायचा आहे. आता जांभळ्या कलरच्या सर्च बटनवरती खाली जे दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काही सेकंदात खाली पेमेंटच्या सगळ्या काही डिटेल्स तुम्हाला दिसायला लागतील. तुम्ही स्क्रोल कराल त्यावेळेस खाली तुमच्या पेमेंटच्या डिटेल्स तुम्हाला पाहता येतील. त्यामध्ये तुमचं नाव असेल, कोड असेल, आधार नंबर असेल आणि तुम्हाला कितवा हप्ता जमा होणार आहे ते सगळं काही इथं पाहता येणार आहे. मी ओपन केलेल्या शेतकऱ्याच्या डिटेल्समध्ये 15वा हप्ता येणार आहे. त्यामध्ये हप्ता तसा हा 18वा जमा होणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती, पण या शेतकऱ्याला नोंदणी करायला काही कारणानं उशीर झाला, त्यामुळे पहिले 3 हप्ते या शेतकऱ्याला मिळालेले नव्हते, त्यामुळे 15वा हप्ता इथं दाखवत आहे. आता तुम्हाला जो काही हप्ता मिळणार आहे तो तुम्हाला इथे दिसणार आहे. म्हणजे काही जणांचा चौथा हप्ता असेल, काही जणांचा 17वा हप्ता असेल, काही जणांचा 13वा हप्ता असेल, तर जे काही असेल ते इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर खाली फंड स्टेटसमध्ये अप्रूव्ड बाय एजन्सी 24 सप्टेंबर 2024 असं या शेतकऱ्याचं दाखवतंय. त्याची वेळ आहे 7 वाजून 16 मिनिटं 4 सेकंद, म्हणजेच या शेतकऱ्याचा हप्ता अप्रूव्ड आहे. फाईल स्टेटसमध्ये बँकेला हा हप्ता 24 तारखेला जमा झाल्याचं सांगितलं जातंय, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर क्रेडिट स्टेटसमध्ये पेमेंट पेंडिंग ॲट बँक दाखवत आहे. म्हणजेच काय, तर बँकेकडे हप्ता तुमचा जमा झालेला आहे, केंद्र सरकारनं तो जमा केला आहे. 5 तारखेला DBTची कळ पंतप्रधानांच्या हस्ते ज्यावेळेस दाबली जाईल त्यावेळेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे 2000 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मोबाईलवरून PM किसानच्या 18व्या हप्त्याचं स्टेटस सोप्या पद्धतीनं पाहू शकता. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला मागचा हप्ता कधी मिळाला होता याचे डिटेल्ससुद्धा पाहता येऊ शकतात. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून मोबाईलवरून तुमच्या PM किसानच्या हप्त्याचं स्टेटस पाहू शकता का? काय वाटतंय, हो किंवा नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेतीसंबंधी माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.